सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा, इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपल्याला या ठिकाणी नवोदय परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा जो भाषा विषय आहे, या भाषा विषयातील उतारे विद्यार्थ्यांनो आज आपल्याला पाहायचे आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेत आज आपण उतारा क्रमांक एकोणसाठ व उतारा क्रमांक साठ हे दोन उतारे विद्यार्थ्यांनो अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पहिला जो उतारा आहे उतारा क्रमांक एकोणसाठ हा मुलांनो आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. उतारा क्रमांक एकोणसाठ मध्ये काय सांगितलेलं आहे तर पहा, उतारा आपण उतारा खूप छान उतारा या ठिकाणी मुलांना आलेला आहे. या उतार्यात खूप चांगली माहिती या ठिकाणी आहे. तर पहा, आज एकतीस डिसेंबर, म्हणजे पहा आजची जी तारीख आहे ती एकतीस डिसेंबरची तारीख आहे. श्रुती जरा नाराजीनच घरी आली. श्रुती नावाची मुलगी घरी थोडी नाराज होऊन आलं आली. त्याचं कारणही तसंच होतं. म्हणजे श्रुती घरी नाराज होऊन येण्याचं कारणही एक वेगळंच होतं. वर्गात तिच्या मॅडमनी तिला नववर्षाचा संकल्प विचारला. वर्गात श्रुतीला त्यांच्या मॅडमनी तिचा नववर्षासाठी काय संकल्प आहे हा त्या ठिकाणी विचारला. इतरांपेक्षा वेगळा संकल्प सांगता न आल्यामुळे ती नाराज झाली. पहा, वर्गातील इतर मुलांनी त्यांचे संकल्प सांगितले, परंतु श्रुतीला तिचा वेगळा संकल्प या ठिकाणी सांगता आला नाही म्हणून ती नाराज झाली. तशीच ती घरी आली आणि नाराज होऊन श्रुती तशीच घरी आली आणि ताबडतोब मावशीकडे गेली. घरी आल्यानंतर श्रुती कोणाकडे गेली तर घरी आल्यानंतर श्रु श्रुती मावशीकडे गेली. मावशीकडे तिच्या मावस बहिणीचा वाढदिवस होता. पहा, त्या दिवशी एकतीस डिसेंबरला श्रुतीच्या मावस बहिणीचा वाढदिवस होता. झकास बेत होता. झकास बेत म्हणजे वाढदिवसासाठी खूप चांगला कार्यक्रमाचं त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं होतं. गुलाबजाम, केक, कचोरी आणि पुलाव सगळं श्रुतीच्या आवडीचं. म्हणजे पहा, त्या ठिकाणी वाढदिवसाला जेवणासाठी विद्यार्थ्यांना गुलाबजाम, केक, कचोरी आणि पुलाव या सगळ्या गोष्टी बनवलेल्या होत्या आणि या सगळ्या गोष्टी श्रुतीच्या आवडीच्या होत्या.
पण तिने एक गुलाबजाम खाल्ला आणि डिश बेसिनमध्ये ठेवून दिली. म्हणजे पहा, श्रुतीने काय केलं, त्या डिशमधील फक्त एक गुलाबजामुन खाल्ला आणि उरलेलं डिशमध्ये जे होतं ते तसंच बेसिनमध्ये ठेवून दिलं. तिने काही उरलेले पदार्थ खाल्ले नाही. पहा विद्यार्थ्यांनो, पुढे काय होतंय. मावशीनं बघितलं आणि श्रुतीच्या मावशीने पाहिलं की श्रुतीने फक्त एक गुलाबजाम खाल्लाय, बाकी जे केक, कचोरी, पुलाव या ज्या गोष्टी होत्या काही तिने खाल्ल्या नाही. श्रुती उपाशी राहील म्हणून तिच्या आईच्या कानावर घातलं. म्हणून मावशीने श्रुतीच्या आईला सांगितलं की श्रुतीने आज काही या ठिकाणी पोटभर जेवण केलेलं नाही. कारण मावशीला काळजी वाटली की आपण जर तिच्या आईला सांगितलं नाही तर घरी गेल्यावर पण श्रुती जेवण करणार नाही, ती उपाशी तशीच राहील. आणि म्हणून मावशीनं तिच्या आईला सांगितलं, कानावर घातलं. कानावर घातलं म्हणजेच मावशीने श्रुतीच्या आईला सांगितलं. घरी आल्यावर आई श्रुतीला खूप रागावली. जेव्हा आई घरी आली, जेव्हा श्रुती घरी आली आणि घरी श्रुती आल्याबरोबर आई तिला खूप रागावली. खायचं नव्हतं तर डिश मला का आणून दिली नाहीस? पहा, आई काय म्हणते, आई पण त्या ठिकाणी वाढदिवसाला होती. मग आई म्हणली की श्रुती, तुला जर खायचं नसेल तर तू ती मला आणून द्यायचं, तू टाकून का दिलं बेसिनमध्ये वगैरे वगैरे. अशा पद्धतीने आई श्रुतीला रागवली. मला नाही त्यातलं काही आवडलं. श्रुती काय म्हणते की मला काही त्यातलं आवडलं नाही. श्रुती रागातच म्हणाली. एव्हाना, एव्हाना म्हणजे या वेळेपर्यंत, तो पण आईचं आणि श्रुतीचं बोलणं चालू होतं, तर या वेळेपर्यंत एव्हाना बाबाही आले. त्या ठिकाणी श्रुतीचे बाबा पण आले. तेही श्रुतीला रागावले आणि त्यांनी तिला समजावलं सुद्धा. त्यांनी तिला समजून देखील सांगितलं. तर अशा पद्धतीचा हा उतारा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आता या उतार्यावर आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या या उतारा क्रमांक एकोणसाठ यातील पहिला प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. श्रुती नाराज झाली. पहा, श्रुती नाराज झाली, काय कारण होतं? तर कारण पहा, आज एकतीस डिसेंबर होता म्हणून नाराज झाली का मॅडमनी तिला नववर्षाचा संकल्प विचारला म्हणून नाराज झाली का नववर्षाचा संकल्प तिला सांगता आला नाही यामुळे नाराज झाली का तिला कोणतीच डिश आवडली नाही? पहा, श्रुती नाराज होण्याची चार कारणं या ठिकाणी दिलेली आहेत. मग यापैकी कोणत्या कारणामुळे श्रुती नाराज झालेली होती? चला विद्यार्थ्यांनो, तुम्हाला या प्रश्नाचं जे योग्य उत्तर वाटतंय ते मुलांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचंय. आपल्याला जे उत्तर वाटतं ते टाकायचं आणि ते उत्तर उतार्यात कुठं आले हे मुलांना आपल्याला न आल्यामुळे श्रुती या ठिकाणी नाराज झाली होती आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नासाठी योग्य उत्तर पहा मुलांनो या ठिकाणी आलेलं आहे की नववर्षाचा संकल्प तिला सांगता आला नाही आणि म्हणून हा जो पहिला प्रश्न आहे या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे मुलांना येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आरोही आरोही वावळ, सार्थक मुळे, पारखे, शेख, त्यासोबत यशिका, श्रावणी, बिलकिस, सिद्धी जाधव, त्यानंतर बहीर, सार्थक मुळे, सिद्धी, श्रावणी या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. दुसरा प्रश्न पहा स्क्रीनवर मुलांना तुम्हाला दिसतोय. आज कोणाचा वाढदिवस होता? पहा, श्रुती जेव्हा शाळेतून घरी आली त्यानंतर ती वाढदिवसाला गेली होती. मग वाढदिवस कोणाचा होता? श्रुतीचा वाढदिवस होता, मॅडमचा वाढदिवस होता का मावशीचा वाढदिवस होता का मावस बहिणीचा वाढदिवस होता? पहा मुलांनो, या ठिकाणी चार पर्याय आलेले आहेत. या चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय आहे? चला उतार्यात आपण शोधूया. तुम्हाला उत्तर सापडलं तर तुम्ही विद्यार्थ्यांनो ते चॅटमध्ये पाठवून द्यायचं आहे. पहा या ठिकाणी या उतार्यात पहा आज वाढदिवस कोणाचा आलाय ते पाहूया. पहा, मावशीकडे तिच्या मावस बहिणीचा वाढदिवस होता, म्हणजे श्रुतीच्या मावस बहिणीचा त्या ठिकाणी आज वाढदिवस होता. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार हे योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो दुसऱ्या प्रश्नासाठी येणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनो परीक्षेला देखील अशा पद्धतीने जे उतारे येतील त्यांची उत्तर देखील तुम्ही उतार्यात कुठं आले हे उतार्यात त्या प्रश्नाचं उत्तर शोधायचंच आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये ध्रुवी, आदिती, सार्थक मुळे, ज्ञानेश्वरी, शिवराज, श्रावणी, सिद्धी, बिलकिस या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न या ठिकाणी पाहूया. श्रुतीवर कोण रागावले? पहा, जेव्हा श्रुती वाढदिवसावरून घरी आली त्यावेळेस तिच्या कोण रागावलं? मॅडम रागवल्या, पर्याय नंबर दोन मावशी रागवली का पर्याय नंबर तीन आई व बाबा रागव रागवले का पर्याय नंबर चार बहीण रागवली? पहा या ठिकाणी या उतार्यात या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे, ते आपण शोधूया कुठं आले. पहा पहा या ठिकाणी श्रुतीवर कोण कोण रागवलेलं आहे. या ठिकाणी पहा, आई श्रुतीला खूप रागवली, म्हणजे आई त्या ठिकाणी श्रुतीवर रागावली. त्यानंतर एव्हाना बाबाही आले, तेही श्रुतीला रागावले. तेही म्हणजे बाबा पण श्रुतीला रागावले, म्हणजे श्रुतीला आई आणि बाबा हे दोन जण रागवले होते. आणि म्हणून मुलांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर तीन मध्ये या तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आलंय. श्रुतीवर कोण रागवले? तर श्रुतीवर आई व बाबा हे दोघेही रागवले होते. या ठिकाणी मुलांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आरोही, ज्ञानेश्वरी, आदिती, श्रावणी, ध्रुवी, शिवराज, सिद्धी, सार्थक मुळे, बिलकेस, यशिका, शिवराज साळवे, सलोनी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नांचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, उत्तर या उतार्यावरील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, श्रुती जेव्हा तिच्या मावस बहिणीच्या वाढदिवसाला गेली होती तर पहा त्या ठिकाणी वाढदिवसानिमित्त फराळात काय होतं, म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी मुलांना खाण्यासाठी काय काय बनवलेलं होतं. तर या ठिकाणी चार पर्याय दिलेत. पहा कोणते, केक, पाव, कचोरी, केक, पुलाव आणि पाव होता का, केक, कचोरी, गुलाबजाम होते का, पुलाव, कचोरी आणि समोसा होता. या ठिकाणी या चार पर्यायापैकी कोणते पदार्थ त्या ठिकाणी होते हे आता आपण उतार्यात पाहणार आहोत. वाढदिवसानिमित्त मुलांना फराळ करण्यासाठी त्या ठिकाणी कोणकोणते पदार्थ होते पहा या ठिकाणी आलेले आहेत ते पदार्थ पहा, गुलाबजाम, केक, कचोरी आणि पुलाव. पहा, केक, कचोरी, पुलाव आणि गुलाबजाम या गोष्टी त्या ठिकाणी होत्या. तर पहा आता विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर कोणतं आहे ते आता आपण या ठिकाणी पर्यायात पाहूया. तर पर्याय जे आलेले आहेत उत्तर त्यामध्ये पहा पहिला जो पर्याय आहे केक, पाव, कचोरी. तर पहा विद्यार्थ्यांनो त्या ठिकाणी पाव हा पदार्थच नव्हता. फराळामध्ये पाव हा पदार्थ नसल्यामुळे हा पर्याय एक हा मुलांना बाद होईल. पर्याय नंबर दोन मध्ये आलेला पाव देखील नव्हता आणि पर्याय नंबर चार मध्ये आलेला समोसा हा देखील त्या ठिकाणी फराळासाठी नव्हता. म्हणून हे तीनही पर्याय बाद झालेले आहेत आणि त्या ठिकाणी फराळासाठी होतं केक, कचोरी, गुलाबजाम हे पदार्थ त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनो फराळासाठी होते. त्यासोबत पुलाव पण होता आणि म्हणून प्रश्न क्रमांक चार या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे मुलांना येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर यशिका, वर्षा, श्रावणी, बिलकिस, खिल्लारे, शिवराज, आदिती, आरोही, सार्थक मुळे, ज्ञानेश्वरी, सलोनी या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. पहा मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न मुलांना आपण पाहूया. पहा, पाचवा अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणजे उतार्यात अशा पद्धतीचे देखील प्रश्न मुलांना आलेले असतात. तर हा प्रश्न नीट समजून घ्या सगळ्यांनी की वरील उतार्यात एकूण किती व्यक्तींचा उल्लेख आला आहे. पहा मुलांनो, वरती जो उतारा होता त्या उतार्यामध्ये किती व्यक्तींचा उल्लेख आला, म्हणजे त्या ठिकाणी उतार्यामध्ये किती व्यक्तींची नावं त्या ठिकाणी आलेली आहेत हे आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय नंबर एक मध्ये सहा व्यक्तींचा उल्लेख आला होता का, पर्याय नंबर दोन मध्ये दिलेल्या पाच व्यक्तींचा उल्लेख का, पर्याय नंबर तीन मध्ये दिलेल्या चार व्यक्तीचा उल्लेख आला का, पर्याय नंबर चार मध्ये दिलेल्या तीन व्यक्तींचा उल्लेख झाला, हे आपल्याला शोधायचे. मग या प्रश्नाचं उत्तर कसं शोधायचं विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी आपण उतारा समोर घ्यायचा आहे आणि उतार्यात ज्या ज्या व्यक्तींचा या ठिकाणी उल्लेख झालेला आहे त्या व्यक्तींच्या नावाखाली आपण अंडरलाईन करून घ्यायचं, मग आपल्याला उत्तर आपल्याला काढता येतं. पहा, या ठिकाणी उतारामध्ये पहिली व्यक्ती आली श्रुती, त्यानंतर पहा श्रुतीनंतर मॅडम ही देखील दुसरी व्यक्ती त्या ठिकाणी आली होती, त्यानंतर मावशी ही देखील तिसरी व्यक्ती आली, त्यानंतर मावस बहीण, तिच्या मावस बहिणीचा वाढदिवस होता, ही चौथी व्यक्ती आहे, त्यानंतर आई ही पाचवी व्यक्ती आणि तिचे बाबा. पहा, एवढ्या व्यक्तींचा उल्लेख या ठिकाणी उतार्यात आलेला आहे. मग आपण परीक्षेमध्ये उत्तर लिहित असताना पेपरवर देखील अशा पद्धतीने ज्या व्यक्ती आल्या त्यांना अंडर अंडरलाईन करून घ्यायचं की जेणेकरून या व्यक्ती किती आहेत हे मोजणं आपल्याला सोपं जातं. तर पहा किती व्यक्ती आल्या, एक दोन तीन चार पाच आणि सहा व्यक्तींचा उल्लेख या ठिकाणी मुलांनो उतार्यात झालेला आहे. म्हणून हा जो पाचवा प्रश्न आहे मुलांनो, या पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक की या उतार्यात सहा व्यक्तींचा उल्लेख झालाय हे मुलांना आपल्याला या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर शंतनू, सार्थक मुळे, सलोनी, शिवराज, श्रावणी, ध्रुवी, आदिती तसेच बिलकिस या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पाठवता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा साठ क्रमांकाचा उतारा देखील मुलांना पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांना सूचना आहे, आज जी आपली ऑनलाईन टेस्ट झाली तिचे मार्काची जी पी डी एफ आहे ती थोड्या वेळाने मी ग्रुपवर पाठवणार आहे. त्यानंतर या टेस्टला आलेल्या सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण उद्या सकाळी सात वाजताच्या तासिकेत त्याचं स्पष्टीकरण देखील मुलांना आपण घेणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी उतारा क्रमांक साठ हा मुलांना आता आपण समजून घेऊया. पहा, उतारा क्रमांक साठ मध्ये काय सांगितलेलं आहे, तर आता या ठिकाणी आपण या उतार्याचं वाचन करून आकलन करून घेऊया. कारण मुलांनो या ठिकाणी उतारा वाचत असताना त्या ठिकाणी काय माहिती दिली ही समजून घेणं अतिशय महत्त्वाचे आहे. उतारा क्रमांक साठ पहा, ऐक्याची नि देशभक्तीची शिकवण देणाऱ्या कार्यकर्त्यांची देशाच्या चारही कोपऱ्यात आज सर्वात जास्त गरज आहे. देशप्रेम इतक्या परापोट पराकोटीला पोचायला हवे की केवढाही त्याग करायला लागो तो आनंदाने वाटला पाहिजे. म्हणजे पहा, या ठिकाणी देशासाठी कितीही त्याग करण्याची गरज आली तर आपण तो त्याग करायला आनंदाने सहभागी झालो पाहिजे. आज त्यागाची अधिक जरूरत आहे. आज त्यागी वृत्तीची खूप जास्त गरज आहे मुलांनो. आपण सारे भाऊ भाऊ आहोत, आपण सारे हिंदी आहोत. धर्म आणि पंथ यात गुंतून जाऊ नका. समाजाची सर्वांगीण उन्नती होण्यासाठी राष्ट्रीय चारित्र्यही हवे. पहा, समाजाचा एकूण उन्नती होण्यासाठी, सर्वांगीण उन्नती होण्यासाठी, उन्नती म्हणजे प्रगती होण्यासाठी राष्ट्रीय चारित्र्यही आपल्यात असलं पाहिजे मुलांनो. आज नैतिक सामर्थ्य कमी होत आहे. आपल्या सर्व कामात शिस्त, सा स्वार्थपणा व कुशलता हे गुण प्रामुख्याने हवेत. म्हणजे पहा, आपण जे काही कामं करू त्या सर्व कामांमध्ये शिस्त, स्वार्थपणा, कुशलता या सर्व गुणांची विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी आपल्या मध्ये या गुणांची आवश्यकता असणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. राष्ट्राची उभारणी हे सोपं काम नाही, त्यासाठी संबंध आयुष्य द्यावं लागतं. राष्ट्राची उभारणी करायची असेल तर संबंध आयुष्य आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागतं. आपण खत होऊया, भावी पिढी पीक होईल घेईल. आपण जर खत होऊन या ठिकाणी काम केलं तर भावी पिढी, पुढची पिढी या ठिकाणी याचं पीक घेईल. अशा पद्धतीचा संदेश या ठिकाणी या उतार्यात देण्यात आलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता आपण या ठिकाणी या उतार्यात आलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न समजून घेऊया. पहा, पहिला जो प्रश्न आहे, पहिला प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय, आज कशाची सर्वात जास्त गरज आहे? पहा, उतार्यात आलेलं आहे की आज सगळ्यात जास्त गरज कशाची आहे? त्यागाची गरज आहे, धर्माची गरज आहे, राष्ट्राची गरज आहे का उन्नतीची गरज आहे? पहा मुलांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला उतार्यात आलेलं सापडतंय. तर उतार्यात पहा बरं कुठं आलंय, आज सर्वात जास्त गरज कशाची आहे? तर या संदर्भात उतार्यात या ठिकाणी आलेलं आहे की पहा, या ठिकाणी उतार्यात माहिती आलेली की आज त्यागाची अधिक जरूर आहे. म्हणजे पहा, आज कशाची जरूर जास्त आहे, कशाची गरज जास्त आहे, तर आज त्यागाची गरज जास्त आहे. जरूर, जरूर म्हणजेच गरज. तर पहा मुलांनो, या ठिकाणी उतार्यात जे नवनवीन शब्द येतात त्या शब्दांचे अर्थ तुम्ही समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे, आज कशाची जास्त गरज आहे, तर आज त्यागाची जास्त गरज आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे या ठिकाणी येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न पहा. दुसरा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय की माणसाने कशात गुंतून जाऊ नये. पहा, जी माणसं असतात ह्या माणसांनी कशात गुंतायला नको, तर पहा राष्ट्रात गुंतायला नको, धर्मात गुंतायला नको, आयुष्यात गुंतायला नको का उन्नतीत गुंतायला नको. तर पहा, या ठिकाणी उतार्यात काय उत्तर आलं ते आपण शोधायचं. उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे देत असताना विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी उतार्यात जी माहिती दिलेली आहे ते वाचूनच आपलं उत्तर निश्चित करायचे. या ठिकाणी पहा, उत्तर आलेलं आहे की धर्म आणि पंथ यात गुंतून जाऊ नका. म्हणजे पहा, आपण कशात गुंतायला नाही पाहिजे, तर धर्म आणि पंथ या दोनही गोष्टींमध्ये आपण गुंतून जायचं नाही. मग आता पर्यायात पहा बरं कोणतं उत्तर आलेलं आहे, धर्म आणि पंथ हे दोन उत्तर पाहिजे. तर या ठिकाणी पर्याय नंबर दोन मध्ये आलेलं आहे धर्मात गुंतून जाऊ नका. म्हणून प्रश्न दुसरा, या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे माणसाने कशात गुंतून जाऊ नये, तर धर्मात माणसाने त्या ठिकाणी गुंतून जाऊ नये हे या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी हा जो दुसरा प्रश्न आहे या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी बरोबर दिलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. या ठिकाणी बरोबर उत्तर देणारे जी विद्यार्थी आहेत त्यामध्ये आरोही वाव्हळ, वर्षा, यशिका, श्रावणी, ज्ञानेश्वरी, भूमी, स्वरा, शिवराज, सलोनी, बिलकिस, शंतनू या सर्व मुलांची उत्तरं या ठिकाणी बरोबर आलेली आहे. ध्रुवी, आदिती यांचे उत्तर मुलांना बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो तिसरा प्रश्न आहे तिसऱ्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. तिसरा प्रश्न पहा, आपल्या कामात प्रामुख्याने काय हवे? आपण जे काही काम करत असतो त्या कामामध्ये काय पाहिजे? शिस्त व कुशलता पाहिजे, स्वार्थ व कुशलता पाहिजे, का शिस्त आणि स्वार्थ पाहिजे, का वरील सर्व पाहिजे? पहा, या ठिकाणी जे चार पर्याय दिलेले आहेत या चार पर्याया पैकी योग्य उत्तर कोणतं हे मुलांना आपल्याला या ठिकाणी शोधायचे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपल्या कामात काय हवे तर या ठिकाणी उतार्यात आपण जायचे. मुलांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधत असताना आपण त्या ठिकाणी उतार्यातूनच शोधायचे. पहा या ठिकाणी आलेलं आहे की आपल्या सर्व कामात शिस्त, स्वार्थपणा व शीत कुशलता हे तीन गुण असणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग पहा या ठिकाणी हे तीन गुण कोणत्या पर्यायात आलेले आहेत तर पहा शिस्त व कुशलता हे आहे, हे पाहिजे, स्वार्थ आणि कुशलता ही पाहिजे आणि शिस्त व स्वार्थ ही पाहिजे. म्हणजेच वरीलपैकी सर्व गुण आपल्यामध्ये असले पाहिजे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नांची उत्तर लिहित असताना आपल्याला जे वाटतं त्यापेक्षा उतार्यात काय दिलंय हे महत्त्वाचं आहे आणि त्यातून या प्रश्नांची उत्तरं मुलांना आपल्याला नोंदवायची आहेत. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आदिती, शंतनू, तसेच स्वरा, सलोनी, शिवराज, श्रावणी, ज्ञानेश्वर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. वर्षाचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न मुलांना आपण आता पाहूया. पहा या ठिकाणी चौथा प्रश्न आहे, राष्ट्राची उभारणीचे काम कसे आहे? पहा आपल्याला जर राष्ट्राची उभारणी करायची असेल तर राष्ट्राची उभारणी करण्याचं काम कशा प्रकारचं काम आहे? तर पहा मुलांनो, या ठिकाणी पर्याय नंबर एक मध्ये दिले सोपं काम आहे, अवघड काम आहे, फार सोपं काम आहे का सांगता येत नाही. या ठिकाणी चार पर्याय मुलांना दिलेले आहेत. मग या ठिकाणी उत्तर शोधताना आपण उतार्यातच जायचं, मनाने उत्तर या ठिकाणी द्यायचं नाही, कारण आपल्याला वाटतं त्यापेक्षा उतार्यात वेगळी ओळी असू शकते. त्यामुळं आपण या ठिकाणी उतार्यात जे उत्तर दिलंय तेच उत्तर अंतिम बरोबर समजायचं आहे. तर पहा या ठिकाणी उत्तर आलंय राष्ट्राची उभारणी हे सोपे काम नाही. म्हणजे पहा प्रश्न होता की राष्ट्राची उभारणी करण्याचं काम कसं आहे आणि इथं काय आलंय, राष्ट्राची उभारणी करणं हे सोपे काम नाही. म्हणजेच पहा सोपे काम नाही म्हणजेच हे काम कसं असणार आहे मुलांनो, सोपं काम नाही म्हणजे कसं असेल. पहा या ठिकाणी पहा पर्यायात येऊया आपण. पहा राष्ट्राची उभारणीचं काम सोपे काम कसे आहे. आता उत्तर सोपे हा शब्द दिसल म्हणून बरेच मुलं म्हणतील चला एक उत्तर आहे, तर विद्यार्थ्यांनो हे उत्तर त्या ठिकाणी नसणार, कारण या ठिकाणी उतारा वाचून आकलन करून घेणं अतिशय महत्वाचं आहे. तर या ठिकाणी पहा राष्ट्राची उभारणी करण्याचं काम सोपं नाही. त्यानंतर पुढचा जो पर्याय आहे, पुढचा पर्याय मुलांना आता आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. पुढचा पर्याय दिलाय अवघड. तर राष्ट्राची उभारण्याचं काम सोपं नाही. सोपं नाही म्हणजेच कसं आहे मुलांनो, तर ते अवघड आहे. म्हणून पर्याय नंबर चार या प्रश्नाचं योग्य उत्तर, प्रश्न क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोन येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर बिलकिस, सलोनी, सार्थक मुळे तसेच वर्षा या विद्यार्थ्यांनी बरोबर पाठवलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे उत्तर टाकलं होतं की सांगता येत नाही, परंतु विद्यार्थ्यांना उतार्यात या ठिकाणी सरळ वाक्य होतं की राष्ट्राची उभारणी करण्याचं काम सोपं नाही. सोपं नाही म्हणजेच ते अवघड आहे. म्हणजे आपल्याला उतार्यात जी प्रश्न दिलेले असतात त्या ठिकाणी त्या प्रश्नाचं आकलन करून उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला काढता आलं पाहिजे. त्यासाठी विद्यार्थ्यांना तुम्ही उतारा वाचून आकलन करून घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर पहा, या उतार्यावर आधारित असणारा एक पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी परीक्षेला उतार्यावर नेहमी प्रश्न येत असतो की वरील उतार्यास योग्य शीर्षक द्या. म्हणजेच उतार्याला शीर्षक देणं हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न प्रकार आहे मुलांनो. या प्रकारचे प्रश्न परीक्षेला उतार्यावर हमखास एक प्रश्न तरी येत असतो. मग उतार्याला शीर्षक द्या. आता या ठिकाणी या प्रश्नाविषयी स-, तुम्ही लक्षपूर्वक समजून घ्यायचे. शीर्षक द्यायचं म्हणजे उतार्याला टायटल द्यायचे. जसं पहा, आपण भाषा विषयाचे धडे अभ्यासतो, त्या धड्या तो धडा ज्याच्याविषयी आहे त्याचं नाव त्या ठिकाणी पाठाला वरती दिलेलं असतं. अगदी त्याच पद्धतीने हा उतारा कशाविषयी, या उतार्यात कशाविषयी जास्त माहिती सांगितलेली आहे त्याच गोष्टीचं शीर्षक त्या उतार्याला आपल्याला देणं आवश्यक असतं. या ठिकाणी या प्रकारचे प्रश्न खूप सोपे असतात. फक्त आपल्याला उतारा नीट वाचून उतार्यात कशाविषयी माहिती दिलेली आहे हे ओळखता आलं पाहिजे. पाहता उतार्यासाठी शीर्षक धर्म व पंथ, कार्यकर्ते, देश का देशभक्ती. पहा, आपण जर हा वरचा पूर्ण उतारा जर वाचला तर त्या उतार्यात आपल्याला देशभक्तीविषयी जास्तीत जास्त माहिती दिलेली आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या उतार्याला योग्य शीर्षक हे देशभक्ती हे या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पर्याय नंबर चार हे येणार आहे. या ठिकाणी श्रावणी, सार्थक मुळे, आरोही, स्वरा, सलोनी, महारुद्र, ज्ञानेश्वरी तसेच ज्ञानेश्वर, आदिती, शंतनू, सविता, शिवराज, वर्षा, ध्रुवी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. शंतनू याचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. यशिका, बिलकिस, भूमी यांचंही उत्तर बरोबर आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आज एकोणसाठ आणि साठ या दोन उतार्यांचं स्पष्टीकरण मुलांना समजून घेतलेलं आहे. या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी <coughs> उतारा या घटकासाठी एक गोष्ट लक्षात घ्या. आपण जे उतारे घेतो किंवा तुम्ही इतर पुस्तकातही जे उतारे पाहता त्यातील कोणताही उतारा परीक्षेला मुलांना येणार नाही. मग ह्या उतार्याचा अभ्यास का करायचा? तर उतार्याचा अभ्यास करण्याचं खरं कारण या ठिकाणी तुम्ही समजून घ्या. उतार्यावरील प्रश्न सोडवत असताना आपली शब्दसंपत्ती ही जास्त असणं महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी आपण असे वेगवेगळे उतारे अभ्यासले तर त्या उतार्यात नवीन नवीन शब्द आलेले असतात आणि त्या नवीन शब्दामधून आपली शब्दसंपत्ती वाढत असते. त्यानंतर या ठिकाणी या उतार्यांचं उत्तर, उतार्यात आलेल्या प्रश्नाचं उत्तर कसं शोधायचं हे देखील समजून घ्यायचं असतं. त्यामुळं मुलांनो, आपण जेवढे जास्तीत जास्त उतारे सोडू तेवढे आपल्याला भाषा विषयात पैकीच्या पैकी म्हणजे पंचवीस पैकी पंचवीस गुण मिळण्यास मदत होणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनो, तुम्ही नियमित उतारे पाहायचे आहेत आणि रोज नवीन उतारे सोडवायचे देखील आहेत. आणि उतारा सोडवत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, नवीन नवीन उतारे आपल्या समोर आले पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्या सकाळच्या तासिकेत आज आपण जी ऑनलाईन टेस्ट घेतली तिचं स्पष्टीकरणही त्या ठिकाणी पाह तुम्हाला पाहता येईल. त्यानंतर या टेस्टचा जो निकाल आहे थोड्या वेळाने मी ग्रुपवर देखील पाठवणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तो निकाल पाहता येईल. चला सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी गुड नाईट. उद्या सकाळच्या तासिकेत आपण परत भेटूया.